टायगर, काय केलंस तू ते टरबुजाचं?
यम्मी आईसाठी ज्यूस बनवलाय.
आईसाठी ज्यूस बनविलास? बरं, मग आता आई पेईनच तुझ्या हातात ते ज्यूस, नाही का?
पिंकी.
बघू दे कसा बनविलास. हा, मस्त ज्यूस बनविलास.
कशाचा बनवलाय बघा.
हा, एक काम कर, आता आईला बोलवून आण जाय पटकन ज्यूस प्यायला. लवकर आण जाय.
तुम्ही पिता?
मी नाही, आता तू आईला बनविलास ना, आईलाच दे, मला नको. हं?
देतो.
हं. चांगल्या हातानं बनविलास ना स्वच्छ, आता आईला बोलवून आण जाय पण ज्यूस प्यायला चल म्हणाव, तुला ज्यूस बनविलाय मी.
थांबा.
जाय आधी बोलवून आण आता पण. हां,
हे बघा मित्रांनो, हे बघा कसं बनवलं ज्यूस. आंबे तर नाही, हे टरबूजचा बनवलाय.
टरबूज.
बघा आता कसं बनवतो. मी आता पहिले गोल करू.
कोणाला बनविलास सांग की.
आईला मी ज्यूस बनवलाय आता, तुम्हाला नाही देणार, फक्त आईला देणार.
हं. हां हां, बरं बरं.
आईने का प्यालाय ज्यूस, आम्ही प्यालाय.
हं, हं.
समजला मित्रांनो? हे बघा, या टरबूजने आम्ही खाल्लंय. कळलं?
हं.
हे बघा आता मी कसं.
सांडवीशी. हां, कप भरला ना आता? हं. जा बोलवून आण आईला आता.
थांबा, मी असं धुवून.
काय कर, आई आली का नाही? अर्थ आईला बनविलास आणि तूच प्यायलास?
आई येई नाही.
आई आहे ना? बरं, कसं छान लागायला का? बर, पण तू आईला आवाज तरी दिलास का? दिलास ना? बर.
येऊन बघा.
मला ना गडे, तूच पे, तूच पे. तुझ्या हातानं स्वच्छ ज्यूस बनविलास, सऱ्या घरामध्ये घाण करून. तूच पे. कसा लागायला लागला? घाण करायला पोरग. ए, मला नको रे बाबा.
कसं केलं पनीर.